सरकार काय यांना संपवत नाही, अजिबात संपवत नाही. त्यामुळं आता हे आम्हाला संपवावं लागणार आहेत आणि ते मात्र मी आता मनावर घेतलेलं आहे की त्यांनी उद्या म्हणू नये. इतकं भयानक दृश्य आम्हाला बघावं लागलं. हे जर आमचे लेकरं बाळं उघड्यावर उचलून नेऊन द्या दुपारा जर याचा खून करणार असले आणि सरकार जर यांना थांबवणार नसलं, हे पोरं मरायचे थांबायचे असतील तर ही टोळीचा नायनाट करावा लागतो.
बीडमध्ये दोन दिवसाअगोदर पुन्हा एक धक्कादायक घटना घडली. या घटनेचं विशेष म्हणजे संतोष देशमुख यांच्यासारखी पुन्हा एकदा एका तरुणाची हत्या करण्याचा प्रयत्न केला. लाकडी दांडके, लोखंडी रॉड आणि पट्ट्याने त्या तरुणाला जबर मारहाण केली. परंतु काही लोक मध्यस्थी पडले म्हणून शिवराज दिवटे या तरुणाचे प्राण वाचले. समाधान मुंडे, सचिन मुंडे आणि त्यांच्याबरोबर असलेल्या इतर तीन मुलांनी शिवराज दिवटेला एवढी जबर मारहाण केली, तो अक्षरशः बेशुद्ध झाला. जर त्याला वाचवण्यासाठी कोणी मधी पडलं नसतं तर बीडच्या परळीमध्ये पुन्हा एकदा संतोष देशमुख यांच्यासारखी घटना घडली असती. विशेष म्हणजे समाधान मुंडे, सचिन मुंडे हे आरोपी मारताना शिवराज दिवटेला म्हणत होते, आम्ही तुझा संतोष देशमुख पार्ट टू करणार, तुला जिवंत सोडणार नाही. पण यामध्ये शिवराज दिवटे वाचला, त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. यावरती Manoj Jarange यांनी शिवराज दिवटेची भेट घेतली. पण यानंतर मात्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावरती ते चांगलेच संतापले. आमच्या लोकांना मारताय आणि आम्ही किती दिवस सहन करायचं, आता बास झालं, आम्ही एकालाही सोडणार नाही. पहा नेमकं Manoj Jarange काय म्हणाले.
काय बरं का, त्या भयाचा मार बघून अक्षरशः अंगावर काटा उभा राहिला तिथं. इतके क्रूरपणे मारणं म्हणजे स्वतःच्या लेकरात हे स्व दुसऱ्याचं लेकरू बघत नाही आहेत. त्याला मारायच्या उद्देशानं हल्ला त्यांच्यावरती झाला. त्यांना मारून टाकावं, त्यांचा खून होईल हा उद्देश ठेवूनच अपहरण करून सामूहिक कट रचला सगळ्यांनी मिळून आणि त्यांना त्यांचं अपहरण करून त्यांचा खून करण्याचा प्रयत्न केला. इतका भयानक मार त्यांच्या डाव्या छातीवरती पण आहे, पायावरती पण आहे, पाठीवरती पूर्ण आहे, हात पण गेलेला आहे. परंतु इथं आल्याच्या नंतर एक अशी माहिती मिळाली की डॉक्टरांनी काहीतरी लिहिलं नाही. म्हणजे आमच्या डॉक्टरांवरती ऑब्जेक्शन नाही आहे की त्यांनी सिंपल इंजुरी किंवा सिंपल मार आहे बाबा, साधं साधं आहे, असा काही दबाव आहे का काय स्थानिक डॉक्टरांवरती, ही शंका आहे ती. परंतु त्या डॉक्टरांना आम्ही दोष देणार नाहीत. विनंती मात्र आपल्या माध्यमातून इथल्या डॉक्टरांना मी करणार आहे, चौकशीच्या फेऱ्यात आपण येऊ नये ही विनंती. एखाद्याच्या लेकराला मार लागलाय आणि तुम्ही कोणत्या राजकीय नेत्याचा किंवा कोणत्या पालकमंत्र्यांनी जर फोन लावला असेल जर तरचा विषय त्यांना त्यांचे लोक वाचवण्यासाठी, जसं की त्यांनी मागं पण वाचवले होते. मी मागंच सांगितलं होतं की हे सगळे सहा रुपये पन्नास साठ जण होते संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणात, ते करा. ही वेळ आली नसती.
प्रत हां प्रत्येक अहो कायदा सुव्यवस्था राहिलीच कुठं, राहिलीच नाही आहे. यांनी हे पहिले जर वाचवले नसते सहा आरोपी तर ह्या घटना घडल्या नसत्या. त्यांना असं कळून चुकलंय की जरी खून केला तरी आम्ही बाकीचे मदत करणारे यांना आम्ही सहा आरोपी होत नाहीत, आमचं काय होत नाही या जिल्ह्यात, असा त्यांचा गैरसमज झाला म्हणून या घटना व्हायला लागल्यात. आणि या घटना जर थांबवायच्या असत्या तर इथून मागं सरकार पक्षाच्या प्रतिनिधींनी, सरकारनी, विशेष करून मुख्यमंत्री Fadnavisांनी हे आरोपी वाचवायला नको होते संतोष भैयाच्या मधले. आता किमान याच्यातल्या तरी वाचू नका, यांना सगळ्यांना मोका लावा. यांच्यावरती यांनी म्हणजे खूनच करायचा यांचा उद्देशच होता. तीनशे सात पण लागली पण मोका लागणं गरजेचं आहे. आणि एक विशेष सांगतो महत्त्वाचं, अल्पवयीन येतं आमके येतं तमके येतं असं म्हणून कुठलाही सुटता कामा नये. हे विशेष करून बीडच्या पालकमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना सांगतो, हे होऊ देऊ नका. आणि आता मराठा समाजाला एक माझी विनंती आहे आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून, बाबा हो किती दिवस भेटायला यायचं आता असं मारल्यावर. मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतलं. मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं राज्यातल्या मुख्यमंत्री Fadnavisांना, दोनही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि शिंदे साहेबांनाही सांगतो, पालकमंत्री म्हणून अजितदादांना दुसऱ्यांदा सांगतो, मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतलं. आम्हाला असं वाटलं होतं की हे धडा घेतील आणि सुधरतील, पण हे काय सुधरायचा अंदाज दिसत नाही. ही गुंडाची टोळी, हिचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. आणि मी मराठा समाजाला जाहीरपणाने सांगतो, आता आपले लेकरं जर असे मारून टाकणार असले तर भेटायचं किती दिवस? ही उंदराचा सुळसुळाट कायम संपावा लागणार आहे आता. त्याच्यासाठी शंभर ते दोनशेच्या आसपास प्रतिष्ठित राजकीय लोक आहेत आमचे, काही काही सामाजिक आहेत, यांच्याशी बीड जिल्ह्यातल्या लोकांशी मी चर्चा करणार. त्याचं कारण असं आहे की आता यांचा ह्या टोळीचा नायनाट करावा लागणार आहे आपल्यालाच. त्यांनी यांना आता यांच्यावरती प्रहार करणं गरजेचं आहे. सरकार काय यांना संपवत नाही, अजिबात संपवत नाही, त्यामुळं आता हे आम्हाला संपवावं लागणार आहेत आणि ते मात्र मी आता मनावर घेतलेलं आहे. म्हणून मराठा समाजाच्या प्रमुख जे दोनशेचे दीडशे दोनशेच्या आसपास प्रमुख बीड जिल्ह्यात लोक यांची चर्चा करणार आहे, ती याच्यासाठी करणार आहे की त्यांनी उद्या म्हणू नये इतकं भयानक दृश्य आम्हाला बघावं लागलं. हो, एक एक बघा, माझा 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 महत्त्वाचा विषय तुम्हाला अगोदर क्लिअर करू द्या, कारण मी हे गांभीर्यानं आणि सिरियस बोलतोय. हे जर आमचे लेकरं बाळं उघड्यावर उचलून नेऊन देहात दुपारा जर याचा खून करणार असले आणि सरकार जर यांना थांबवणार नसलं, आम्हाला वाटलं होतं ते दोघंही त्यांच्या लोकांना समजून सांगतील, पण त्यांनी सांगितलं नाही. वाटलं होतं आम्हाला हे सुधरतील, पण हे सुधरत नाहीत. म्हणून मला आमच्या आता प्रतिष्ठित जे राजकीय सामाजिक मोठाले घराणे आहेत बीड जिल्ह्यातले, यांना बोलायचं आहे आणि यांच्या कानावरती टाकायचं आहे. आता मात्र सुट्टी देऊन चालणार नाही आहे, कारण आम्ही किती वेळेस नुसतं भेटणार आहेत. आलं की भेटायचं, त्याला विचारायचं तू कसं चाललंय, काय चाललंय आणि निघून जायचं. हे पोरं मरायच्या थांबायचे असतील तर ही टोळीचा नायनाट करावा लागतो. कारण नेत्यांना, आमच्या प्रतिष्ठित नेते म्हणणार नाही मी त्याला, प्रतिष्ठित जे आमचे लोक आहेत घराणे आहेत शंभर दीडशे, त्यांना सांगणं याच्यासाठी गरजेचं आहे की त्यांना उद्या असं वाटू नये एवढी भयानक परिस्थिती आम्हाला बघावं लागली. कारण मी ती परिस्थिती मात्र करावी लागणार आहे मला, येईन समाजाला सुद्धा सांगतो तुम्हाला ही परिस्थिती आता करावं लागणार आहे, यांना थांबायला यांचा नायनाट करावा लागणार आहे, आपल्याला जे उचलायची वेळ येईल ते उचलावं लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. फक्त पुन्हा तेच सांगतो, याच्यासाठी सांगायचं आहे आमच्या लोकांना की त्यांनी उद्या आम्हाला म्हणू नये किंवा बघताना त्यांचं अंग थरथरू नये. मी हे जबाबदारी स्टेटमेंट करतोय आणि मी ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस करतो, हा मी सोडत नाही, फक्त त्यांच्या कानावर मात्र एकदा टाकतो. कारण इतकी विदारक परिस्थिती झाली, इतकं भयावह वातावरण झालं, बघावं सुद्धा वाटत नाही, असे शब्द त्यांचे राहणार आहेत. कारण यांना सुधारायला संधी दिली ती, पण हरामखोर पायदा सुधारली नाही.